नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या देखील आई आणि आजीचे पाय कायम सुजतात का? मग या तेलाने मसाज अवश्य करा. तर कोणतं आहे ते तेल जाणून घेण्यासाठी व्हिडिओला एक लाईक करा, शेवटपर्यंत अवश्य पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा आणि तसेच तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका. तर हे पहा, पायांची सूज कमी करण्यासाठी कलौंजीचे तेल अतिशय प्रभावी आहे. तसेच या तेलाच्या उपायाने शरीराला कोणताही दुष्परिणाम होत नाही. हे तेल बनवण्यासाठी एक चमचा मध, एक चमचा कलौंजी तेल मिसळून पायांच्या सुजलेल्या भागावर मालिश करा. यामुळे रक्ताभिसरण सुधारेल आणि हळूहळू सूज कमी होण्यास देखील मदत होईल. तसेच कोमट पाण्यामध्ये निलगिरीच्या तेलाचे काही थेंब आणि मध मिसळा. याचा शेक घेतल्याने सूज कमी होईल. कलौंजीच्या तेलामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे नैसर्गिकरित्या शरीरातील दाह कमी करतात. तसेच रक्ताभिसरण सुधारून पायांमध्ये साचलेले पाणी किंवा द्रव काढून टाकतात. जर पाय वारंवार दुखत असतील तर डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या, कारण हे किडनी, हृदय किंवा थायरॉइड सारख्या गंभीर आजारांचे लक्षण देखील असू शकते. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पेजला म्हणजेच यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, इतरांपर्यंत शेअर करा आणि एक लाईक अवश्य करा. नमस्कार.